योगेश मोबाईल शॉपी ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात मोबाईल उपलब्ध. महा एक्सचेंज ऑफर, जुना फोन द्या आणि नवीन फोन घ्या. प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर हमखास गिफ्ट फ्री. एक रुपया भरा आणि मोबाईल घ्या. आमचा पत्ता योगेश मोबाईल शॉपी, वर्धम तिठा, पान बाजार, kudal. संपर्क ब्याऐंशी पंच्याहत्तर त्रेसष्ट चौदा चव्वेचाळीस.
दिली आली.
हो दिली.
ठीक आहे. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी काल एका वृत्तवाहिनीला इंटरव्ह्यू देत असताना महाविकास आघाडीच्या सरकारच्या कालावधीमध्ये वसुली कशी व्हायची ह्याचं पॅटर्नच त्यांनी आणि त्याची सत्यता सांगितली. आता परमवीर सिंग हा एक आरोपी आहे. परमवीर सिंग हा खोटं बोलतो, सचिन वाझे हा खोटारडा आहे, हे सांगणारे संजय राजाराम राऊत, अनिल देशमुखजी सारखी लोक, ह्यांना हे परमवीर सिंग आणि सचिन वाझे किती लाडके होते हे महाविकास आघाडीच्या काळात पूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये, देशाने पाहिलं होतं. म्हणजे परमवीरचा, परमवीर सिंगाचं आडनाव परमवीर सिंग होतं की परमवीर ठाकरे होतं हे एवढंच राहिलेलं. उद्धव ठाकरेंच्या बोलण्यावरून त्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधकांना अटक करायचं, खोट्या केसेस टाकायच्या, पत्रकारांना अटक करायचं, या सगळा कार्यक्रम उद्धव ठाकरेंनी ह्या परमवीर सिंगांच्याच माध्यमातून सुरू ठेवलेला. म्हणजे मातोश्रीमध्ये एक खोली द्यायची, हे रूम राहण्यासाठी द्यायचं ह्यांच्याकडे राहिलेलं, बाकी सगळा कार्यक्रम झालेला.
सुशांत सिंग राजपूतच्या संदर्भात पण त्यांनी स्पष्ट केलं की त्या केस संदर्भात फिल्म इंडस्ट्रीच्या लोकांकडून वसुली करायची, दबाव टाकायचा, असे आदेश हे सिल्वर ओककडून आणि मातोश्रीवरून होते. आता ह्या हे सगळे जी सत्यता सांगितल्यानंतर मी उद्धव ठाकरे असतील, अनिल देशमुख जे असतील, हा संजय राजाराम राऊत असेल, त्यांना सांगतो की तुमच्या, तुम्ही खरंच मर्द असाल, तुमच्या बुडाखाली खरंच हिंमत असेल तर परमबीर सिंग च्या बरोबर नार्को टेस्ट घेऊन दाखवा. कारण का त्यांनी तयारी दाखवली की पहिली मा-, नार्को टेस्ट माझी करा आणि मग ह्या सगळ्यांची करा. मग तुम्ही अगर एकदम दुधासारखे अगर सफेद असाल, तुमच्या अंगावर कुठलाही आरोप नसेल तर तुम्ही सांगा आम्ही पण नार्को टेस्टसाठी तयार आहोत. नाही तर चोरां, चोरांसारखं हा आरोपी मला उत्तर द्यायचं नाही, हे सगळे बालिश आणि बायल्यासारखे उत्तर हे संजय राजाराम राऊतनी देऊ नके, देऊ नये. तुझा बुरखा खा-, फाडण्याचं, तुझा आणि तुझ्या मालकाचा बुरखा फाडण्याचं काम हे परमवीर सिंग आणि सचिन वाझे आता करतायत. आणि मी तो बोलतो ही फक्त सुरुवातच असेल, हे फक्त दहा टक्केच असेल, नव्वद टक्के जेव्हा बाहेर येईल तेव्हा मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्राची जनता ह्यांना चपला मारेल. मी परत सांगतो, परमवीर सिंगने अजून अगर खोलात जाऊन बोलण्याची हिंमत दाखवली तर मला पोलीस आयु पोलिसांकडे स्टेटमेंट देण्यासाठी पण गरज लागणार नाही दिशा सालियनच्या केसमध्ये. कारण का परमवीर सिंग हा दिशा सालियन आणि सुशांत सिंगच्या केसच्या काळात हे पोलीस आयुक्त होते. त्यांना चांगलं माहिती आहे परमवीर सिंगना की तेरा जून रात्री जे सुशांत सिंग राजपूतच्या घरी जे काही घडलं त्याच्या बिल्डिंगचे सीसीटीव्ही फुटेज कुठल्या महाविकास आघाडीच्या नेत्याकडे आहे. उद्धव ठाकरेला ब्लॅकमेल करण्यासाठी मला एका पोलीस खात्यातल्याच अधिकाऱ्यांनी सांगितलंय की सुशांत सिंग राजपूतचं जे काही त्या खून, खून प्रकरणाचं जे सीसीटीव्ही फुटेज आहे ते एका महाविकास आघाडीच्या बड्या नेत्याच्याकडे आहे. आणि उद्धव ठाकरेला आता जागा वाटपाच्या काळात आणि मुख्यमंत्री जी त्याची इच्छा आहे तिथून थांबवण्यासाठी ते सुशांत सिंग राजपूतच्या मर्डरचं सीसीटीव्ही फुटेज हे वापरलं जाणार. म्हणून याही बद्दल उद्धव ठाकरे त्याच्या कामगारांनी स्पष्ट बोललं पाहिजे. काल जे आदरणीय राजसाहेबांची गाडी बीडमध्ये एका शिवसैनिक उबाठावाल्यांनी थांबवली, काही सुपाऱ्या बिपाऱ्या फेकल्या. त्यानंतर मनसेच्या नेत्यांनी जो काही इशारा दिला की तुमच्याही गाड्या फिरतील, तुमचेही नेते दौरे काढतील. आणि त्यानंतर हातभर फाटल्यानंतर, पॅन्ट पिवळी झाल्यानंतर हा संजय राजाराम राऊत आज सांगतो की ती शिवसेनेची भूमिकाच नाही, सॉरी उबाठाची भूमिकाच नाही. उद्धव ठाकरेला जे ओळखतात, उद्धव ठाकरेचा इतिहासच आहे अशा पद्धतीचे घाणेरडे आंदोलन करण्याचे आदेश देण्याचे. मनोहर जोशींना साहेबांना देश स्टेजवरून शिवाजी पार्क करून उतरवलं, तो आदेश उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरेंचाच होता. सांगावं कोणी त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी मी खोटं बोलतोय. म्हणून अशा पद्धतीचे घाणेरडे आंदोलन ते आदेश हे मातोश्रीवरूनच दिले जातात आणि मग नंतर अंगाशी आल्यानंतर आम्ही तो, मी तो नव्हे हे सांगण्याचा निर्लज्जपणा त्यांचा कामगार आता पुढे येऊन करतो. तिसरी गोष्ट म्हणजे काल दिल्लीचा जो दौरा आहे उद्धव ठाकरेचा झाला, म्हणजे माझा प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरेला आता उबाठा पक्षप्रमुख बोलू नका, चाटणाऱ्यांचा पक्षप्रमुख, चाटण्यामध्ये त्यांनी पीएचडी केलेली आहे. म्हणजे काँग्रेसच्या नेत्यांची एवढी चाटलेली आहे दिल्लीला जाऊन पाय, एवढे पाय चाटलेले आहेत की जिभेचं कदाचित हाडच मोडलं असेल. आणि मला, मला थोडा संशय वाटतो की दिवसभर फिरल्यानंतर उद्धव ठाकरे रात्री झोपायला तरी संजय राऊत राजाराम राऊतच्या घरी गेले होते का, की ते पण कुठेतरी दुसरा कार्यक्रम ठरलेला चाटण्याच्या निमित्ताने. म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचा मुलगा बाळासाहेबांनी देशातला नाही विदेशातला मोठ्यातल्या मोठ्या नेत्याला मातोश्रीपर्यंत आणून दाखवलं आणि नतमस्तक होत असताना आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि आज त्यांचा मुलगा, त्यांचा नातू अक्षरशः कपडे काढून काँग्रेसवाल्यांच्या पाय चाटताना आम्ही दिल्लीमध्ये पाहिलेलं आहे. म्हणजे काँग्रेस म्हणजे कॅमेऱ्याच्या मागे काय काय घडलं ते अगर आम्ही तुम्हाला सांगितलं, जे आम्ही आखो दे, काही लोकांनी आम्हाला माहिती दिली, काँग्रेसच्या लोकांनी, काँग्रेसवाले ह्याच्यावर हसत होते का हा एवढा मोठा लाचार झालेला आहे. म्हणजे नाना पटोलेजींनी जे वक्तव्य केलं की उद्धव ठाकरेंनी राहुल गांधींचे पाय धुवून पाय धुवावे, ह्याच्यावरूनच कळतं की उद्धव ठाकरे तिथे दिल्लीच्या दरबारात मुजरा करायला गेलेला मुजरा. काँग्रेसवाले असे फूल लावून काय मोगरे लावून बसले असतील आणि हे तिघं मागे नाचत असतील. ही अवस्था ह्या उद्धव ठाकरे आणि त्याच्या मुलाची आणि त्या संजय राजाराम राऊतची दिल्लीला होती. म्हणून इथे येऊन उगाच ताटमान दाखवू नका. तुमची लायकी काय आहे ही महाराष्ट्राने तुमच्या दिल्ली दौऱ्याच्या निमित्ताने बघितलेली आहे.
साहेब काल अ, बीडमध्ये राज ठाकरे यांच्यावर ज्या सुपारी फेकण्यात आल्या त्या संदर्भात अ, संजय राऊत असं म्हणतायत की ते आंदोलन मराठा कार्यकर्त्यांचं होतं. आरक्षणासंदर्भात महाराष्ट्रात विशेषतः मराठवाडा आणि बीडमध्ये हे आंदोलन सुरू आहे. त्यात राज ठाकरे यांनी आरक्षणासंदर्भात जे वक्तव्य केलं त्याविरोधात सर्वच पक्षातील तरुण मराठा कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं आणि त्यात शिवसेने लोक पुढे असते.
पहिले आंदोलन करायला स्वतःच्या उबाठाच्या कार्यकर्त्याला सांगायचं आणि मग हातभर फाटल्यानंतर पॅन्ट पिवळी झाल्यानंतर ते आमचे नाहीत हे बोलण्याची निर्लज्जपणा हा संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालकच करू शकतो. कुठलाही मराठा समाजाचा कार्यकर्ता कुठलाही कडवट मराठा अशा पद्धतीच्या आंदोलन करणार नाही. ते मराठे मराठा समाजाचे आंदोलक नव्हते, ते ह्यांचेच पक्षाचे कार्यकर्ते होते. राज साहेबांना मराठवाडा दौऱ्यामध्ये जेवढ्या तरुणांनी विरोध केला त्यांचा आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाचा काही संबंध नव्हता, काहीचाही संबंध नव्हता. ते सगळे ते सगळे उबाठाचे आणि महाविकास आणि तुतारीचे कार्यकर्ते होते. कोणाच्या मोबाईलच्या मागे मशालचा स्टिकर लावला होता, कोण शरद पवारांच्या बॅनरवर दिसत होते, हे सगळे तुतारी आणि मशालीचे कार्यकर्ते होते. मराठा आंदोलनाला आणि मराठा आंदोलकाला बदनामी करण्याची हिंमत या संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकांनी करू नये. तुमच्यामध्ये खरंच मर्दानगी असेल, हा खरंच तुम्ही एका बापाचे असाल ना तर सांगा ना, आम्ही राजसाहेबांची गाडी थांबवून दाखवली. मग बघू ना तुमचे नेते महाराष्ट्रामध्ये कसे फिरतात. तो पेंग्विन किंवा तो तुमचा कवळा कसा सगळीकडे म्याव म्याव करत फिरतो आम्ही पण बघतो ना. कारण काय सत्या पिक्चरचा एक डायलॉग आहे, एक जाएगा तो सब जाएंगे. म्हणून हे लक्षात ठेवा. आणि तुमच्या काय तुमचे नेते जेव्हा महाराष्ट्रात फिरतील तेव्हा मग ह्याचाही हिशोब चुकता होईल, हे लक्षात ठेवा.
मनसेने दिलेल्या इशाऱ्यावर बोलताना संजय राऊत म्हणतात की धमक्या इशारे देऊ नका, ते भाजपला द्या, फडणवीसांना द्या, महाराष्ट्र द्रोह्यांना द्या.
दुसऱ्यांना द्या बोलण्यापेक्षा तू अगर एका बापाचा असशील तर तू देऊन दाखव ना भाजपला धमक्या. मग तुला पण किती काळ भांडूपला वळवळ करायचं ठेवायचं हे आम्हीही बघू.
म्हणून कोणी भारतीय जनता पक्षाला धमक्या द्यावा की नाही द्यावा ह्या बोलण्याची हिंमत तू करू नको. तुझ्या ओढाखाली अगर हिंमत असेल तो पोलीस प्रोटेक्शन दहा मिनिटं बाजूला कर आणि मग तुला बिर्याणी आणि शिरखोरमामध्ये पण फरक कळणार नाही.
तर उद्धव ठाकरेंची ठाण्याला संध्याकाळी सभा आहे, त्या सभेपूर्वीच ठाण्यामध्ये घालिंग लोटांगण वंदिन चरण असं व्यंगचित्र काढलेलं आणि बॅनर
अतिशय योग्य आहे. म्हणून बोललो ना, चाटण्याच्या चाटीव लोकांचा पक्षप्रमुख. चाटण्यामध्ये उद्धव ठाकरेंनी पीएचडी केलेली आहे. म्हणजे ज्याला ज्याला आता चाटायचं असेल त्यांनी उद्धव ठाकरेकडून ग्याराशे दो भाभी का शो असे क्लासेस घ्यावे. उद्धव ठाकरे चांगला चाटण्याचा पद्धत सांगू शकतो. म्हणून ठाण्यामध्ये लागलेले बॅनर अतिशय योग्य आहे. तीच महाराष्ट्राची जनभावना आहे.
त्यावर संजय राऊत असं म्हणतात की आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोत, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर ज्याला सध्या बसवलेलं आहे ते लोटांगण घालूनच बसवलेलं आहे. आतापर्यंत गेल्या साठ वर्षात सगळे मुख्यमंत्री मिळून दिल्लीला गेले नसतील तेवढे हे एक मुख्यमंत्री गेले लोटांगण घालायला.
मुख्य आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महायुतीचे मुख्यमंत्री दिल्लीला महाराष्ट्रासाठी निधी आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी जाऊन बसतात. नीती आयोगला जातात, गृहमंत्र्यांना भेटतात, प्रधानमंत्र्यांना भेटतात. तुझ्यासारखं दहा जनपदच्या मम्मीच्या समोर मुजरा करायला जात नाही तुझ्या मालकासारखं. त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांमध्ये जाणं आणि तुझ्या मालकाच्या दौऱ्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तुझा मालक लाचारी करण्यासाठी आणि पाय चाटण्यासाठी तिथे दिल्लीला गेलेला होता आणि म्हणून महाविकास आघाडीच्या काळात जसा मानेला पट्टा लावायला लागला ना, तसा आता जिभेवर बँडेज लावण्याची वेळ आली असेल मालकाची दिल्ली दौऱ्यानंतर.
बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी दिल्लीशी जी झुंज दिली मोदी शहांच्या जुलमी कारभाराशी, त्या मोगलाईशी, त्याला लोटांगण म्हणता येणार नाही, त्याला स्वाभिमान म्हणतात संजय राऊत.
या नालायकाला एवढंही माहीत नाही, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेसच्या राजवटीच्या विरोधात लढाई केली, त्यांच्या विरोधात आवाज उचलला आणि स्वाभिमान काय असतो तो दाखवला. तेव्हा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्र मिळून काँग्रेसच्या दिल्लीच्या राजवटीच्या विरोधात लढले आणि तेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे त्याचे प्रमुख नेते होते. म्हणून ह्या नालायकाला, ज्याला शिवसेनेचा इतिहास पण माहीत नाही, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा इतिहास माहीत नाही आणि त्यांचा काँग्रेसचा काय द्वेष होता हे ना ह्याला कळत नाही, ह्याच्या आता मालकाला कळत आणि म्हणूनच तर काँग्रेसची जाऊन चाटतायत. आणि एवढं चाटून पण उद्धव ठाकरे दिल्लीला होते आणि इथे नाना पटो नाना पटोले त्याला फाट्यावर मारत होते. हा फरक.
परमवीर सिंगावर बोलताना संजय राऊत असं म्हणतायत की देवेंद्र फडणवीस या माणसाने या महाराष्ट्राचं राजकारण नासवलं आहे, बिघडवलं आहे, महाराष्ट्र यातून त्यांना माफ करणार नाही.
संजय राजाराम राऊत आणि उद्धव ठाकरे ही महाराष्ट्राला लागलेला हा कोरोना आहे, लक्षात घ्या. कीड आहे ही कीड, आणि ह्याच्यावर वॅक्सिन म्हणून आमचं महायुतीचं सरकार काम करत आहे. जी अडीच वर्ष जो काय ह्या दोघांच्या आणि महाविकास आघाडीच्या नावाने जो लागलेला करोना होता महाराष्ट्राच्या राजकारणाला, ते वॅक्सिन म्हणून आमच्या महायुतीचं सरकार आलं. म्हणून दुसऱ्यांना नावं ठेवण्यापेक्षा तू आणि तुझा मालक जी कीड आहे, जी घाण आहे, त्याबद्दल विचार कर आणि मग थोबाड उघड.
मनीष सिसोदिया यावरून बोलताना संजय राऊत म्हणतात की सतरा महिन्यानंतर त्यांचा जामीन मंजूर झाला आहे. एका व्यक्तीला छळ कपटने जेलमध्ये कशा प्रकारे टाकलं जातं, सतरा महिने त्याला जामीन दिला जात नाही, त्यांचे अधिकार हेरून घेत आहेत. मी सुद्धा या वेदना सहन केल्या आहेत. त्यावरून बोलताना पुढे असं म्हणतात की भारतीय जनता पार्टी मनी लॉन्ड्रिंगची बादशाह आहे, मनी लॉन्ड्रिंगची रिझर्व्ह बँक आहे, त्यांच्याकडे एव-, एवढा पैसा मनी लॉन्ड्रिंग मधूनच येतो.
मनी लॉन्ड्रिंगचा खरं तुम्हाला तिजोरी बघायची असेल, मनी लॉन्ड्रिंग काय आहे हे समजून घ्यायचं असेल ना, तर उद्धव ठाकरेंच्या कर्जतच्या फार्म हाऊसवर जावा. जो काळा पैसा असंख्य वर्ष बीएमसीला लुटून आणि अडीच वर्ष महाराष्ट्र लुटून जे कमवला होता तो त्याच्या कर्जतच्या फार्म हाऊसच्या जमिनीमध्ये कोरलाय असं मी ऐकलेलं आहे, ठेवलेला आहे आतमध्ये. म्हणून मनी लॉन्ड्रिंग काय असतं, मनी लॉन्ड्रिंग कसं केलं जातं, काळा पैसा कुठे ठेवला जातो हे विचारायचं असेल तर मातोश्रीवर तिसऱ्या माळ्यावर बसलेला श्री चारशे वीसला विचारा. आणि कर्जतच्या फार्म हाऊसवर कधीतरी रेड ज्या दिवशी पडेल ईडीची, त्या दिवशी मनी लॉन्ड्रिंगचा बादशाह कोण आणि मनी लॉन्ड्रिंगची राणी कोण हे महाराष्ट्राला देशाला कळेल.
त्याबद्दल जरांगे पाटलांची कोल्हा-, कोल्हापूरमध्ये पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की राणे आणि दरेकर हे फडणवीसांनी आपल्यावर टीका करण्यासाठी सोडले.
राणे साहेब आणि दरेकरजी हे सत्य सांगतायत. मराठा समाजाला प्रबोधन आणि त्यांना प्रकाश टा-, मरा-, मराठा समाजावर प्रकाश टाकण्याचं काम करतायत. मा-, मनोज जरांगेंच्या आंदोलनामध्ये मुळे एक तरी मराठा समाजाच्या तरुणाचा फायदा झाला हे त्यांनी आम्हाला कधीतरी हिशोब द्यावा. मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठा समाजाचा कमी आणि मुस्लिम समाजाचा जास्त फायदा झालेला आहे. ईडब्ल्यू एसच्या त्या ह्याच्यामध्ये जेव्हा आता पोलीस भरती निघाली त्याच्यामध्ये नव्वद टक्के हे मुस्लिम समाजाचे लोक होते.
म्हणून आता मराठा समाज आणि महाराष्ट्रामध्ये हा मनोज जरांगे पाटील हा आधुनिक मोहम्मद अली जिन्ना तर नाही ना, असा प्रश्न विचारला जातोय सगळ्यांमध्ये. कारण का कुठेही मराठा समाजाचा फायदा होत नाहीये, त्याच्यापेक्षा मुस्लिम समाजाचा जास्त फायदा होतोय. त्याबद्दल थोडा आम्हा लोकांना सांगा तुमची बाजू काय आहे? तुम्ही नेमकं मराठ्यांसाठी लढताय का मराठ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मुसलमानांच्या मुसलमानांची सेवा करताय, हे कधीतरी स्पष्टता येऊन दे. आणि त्यावर अगर आमचे राणे साहेब, आमचे दरेकर साहेब अगर बोलत असतील तर मराठा समाजासाठी जेव्हा हे गोधडीत होते ना मनोज जरांगे पाटील, तेव्हा राणे साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण देऊन दाखवलेलं आहे. तेव्हा आमच्यासारख्या लोकांनी तीस तीस चाळीस चाळीस मराठा आरक्षणाचे मोर्चे घेतलेले आहेत. मराठा समाजासाठी आम्ही लढलेलो आहे. म्हणून आम्हाला मराठा समाज आणि मराठा समाजासाठी हित हे आम्हाला त्यांनी सांगू नये. तेव्हा तो गोधडीमध्ये होता, आमच्या ऑफिसमध्ये स्वतःची केस काढण्यासाठी उभा राहायचा. म्हणून राणे साहेबांना, दरेकरजींना आणि आम्हा लोकांना आव्हान देऊ नको. तुझ्या शाळेतले प्राध्यापक आहेत हे लोक. तू आता नवीन विद्यार्थी जॉईन झालेला आहे आणि पहिलं तू हे सांग की तू मराठ्यांचा आहेस की मुसलमानांचा आहेस. कारण का आता तुझ्या दाढीवर आम्हाला संशय यायला लागलेली आहे की ही निश्चित पद्धतीने छत्रपती शिवरायांच्या मावळ्याची दाढी नाही, हे कुठल्या तरी आता मोहम्मद अली जिन्नाच्या समर्थकाची दाढी तर नाही ना, हा प्रश्न विचारासारखा वाटतो आता.
सर, महाराष्ट्रातील एक प्रकल्प आहे तो गुजरातला हलवण्याची माहिती पुढे येते. महिंद्रा कंपनीचा, इलेक्ट्रिक कंपनीचा जो प्रोजेक्ट आहे.
माहिती आहे तर कन्फर्मेशन माहिती आहे का तुम्हाला? कारण का गेल्याच आठवड्यात संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठा प्रकल्प महिंद्रा आणि याच्यातून महाराष्ट्रामध्ये येतोय, मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार येतोय, नवीन प्रकल्प उभे राहत आहेत. म्हणून उगाच कुठली तरी चुकीची बातमी देऊन महाराष्ट्राचं विकासाचं वातावरण कोणी खराब करू नये. तुम्हाला हवे असेल तर तुम्हाला आणि तुमच्या चॅनलला महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या प्रकल्पाची माहिती मी उद्योग मंत्र्यांकडून घेतो आणि घरपोच करतो तुम्हाला पाहिजे तर, जेणेकरून बसून पुरा दिवस बातम्या चालवत राहा. कदाचित उद्या चॅनलवरून मागे पुढे झालं तर त्या महेंद्र तरी काम करू शकाल. तुझ्यासाठी नाही रे बाबा.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.